नमस्कार, माझं नाव शीतल संजय ससाने. माझ्या कवितेचं नाव पुलवामाचा हल्ला बाबा. पुलवामाचा हल्ला बाबा मला तुमच्यापासून दूर घेऊन गेला. पुलवामाचा हल्ला बाबा मला तुमच्यापासून दूर घेऊन गेला. स्वप्नातही विचार करणार नाही असा त्या हल्ल्याने धक्का बाबा दिला. चौदा फेब्रुवारी दिवस होता बाबा तुम्ही घरी परत येण्याचा. चौदा फेब्रुवारी दिवस होता बाबा तुम्ही घरी परत येण्याचा. पण देवाचाही निर्णय झालता तुम्हाला आमच्यापासून दूर नेण्याचा. शेवटच्या क्षणी बाबा तुमच्या शरीराचे तुकडेच होते दिसले. शेवटच्या क्षणी बाबा तुमच्या शरीराचे तुकडेच होते दिसले. काय सांगू तुम्हाला कसं बघू, आमचे काळीज किती खोलवर होते खचले. तुमच्या शरीराचे तुकडे सरणावर बघून आजी आजोबांनी तर हंबरडाच होता फोडला. तुमच्या शरीराचे तुकडे सरणावर बघून आजी आजोबांनी तर हंबरडाच होता फोडला. जिवंतपणीच त्यांनी त्यांचा जीव होता सोडला. तुम्हीच सांगा बाबा स्वतःला कसं सावरू. तुम्हीच सांगा बाबा स्वतःला कसं सावरू. अहोजीचं सौभाग्य कवळ्या वयात गेलं, त्या माझ्या आईला कसं आवरू. वाटलं नव्हतं बाबा आपली अशी ताटातूट होईल. वाटलं नव्हतं बाबा आपली अशी ताटातूट होईल. रखरखत्या उन्हात तुमच्या मायेची सावलीच हिरावून जाईल. आज खूप मोठमोठे लोक येऊन बाबा आमचं सांत्वन करतात. आज खूप मोठमोठे लोक येऊन बाबा आमचं सांत्वन करतात. पण तुमची आठवण आली ना की डोळे आजही पाण्याने भरतात. तुमची आठवण आली ना की डोळे आजही पाण्याने भरतात.